Ratnagiri जिल्ह्यात राजरोसपणे सुरू असलेल्या बेकायदेशीर मिनी पर्सिसीन आणि पर्ससीन नेटद्वारे एलईडी लाईट्सचा वापर करून केली जाणारी मासेमारी तात्काळ थांबवावी, अशी मागणी शाश्वत आणि पारंपरिक छोटे मच्छीमारांनी सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय Ratnagiri यांच्याकडे केली आहे. या भेटीवेळी मोठ्या संख्येनं पारंपरिक मच्छीमार उपस्थित होते. यावेळी बेकायदेशीर मासेमारीमुळे पारंपरिक मच्छीमारांचं मोठं आर्थिक नुकसान होत आहे आणि समुद्रातील मत्स्यसंपत्तीवरही गंभीर परिणाम होत असल्याची भूमिका मच्छीमारांनी मांडली. प्रशासनानं त्वरित कारवाई न केल्यास आम्ही तीव्र आंदोलन छेडू, असा स्पष्ट इशारा मच्छीमारांनी प्रशासनाला दिला आहे.
साहेबांना सांगितलं की आज म्हणजे ऑक्टोबर महिन्यामध्येच LED लाईटसाठी बोटी गेल्या आहेत, त्यांच्यावरती काय तुम्ही कारवाई केलात? तर साहेबांचं म्हणणं आहे की आम्ही कारवाई चालू आहे आमची, परंतु अजून LEDची बोट एकही गावली नाही. आमचं म्हणणं आहे की राजीवडा आणि मिरकरवडा इथून LEDची बोटी 100% गेलेली आहेत. ते साहेब म्हणतात की आम्ही त्यांच्यावरती गुन्हे दाखल करतो, असं आमचं आता बोलणं झालं आहे. की आम्ही 4-5 दिवस वाट बघणार नाही तर परत आम्ही ऑफिसला येणार जमून, त्यावेळी आमच्याबरोबर महिलासुद्धा असणार.
LED मासेमारीसाठी जास्त जो LEDद्वारे मासेमारी करूया असे हे नौका मालक कोण आहेत, तर ते खरोखरचे मच्छीमार नाही आहेत. ते जे खरोखर मच्छीमार आहेत त्यांना याची पूर्णपणे जाणीव आहे की आपण जर अशाच प्रकारे जर समजा मासेमारी करत राहिलो तर आपल्या पुढच्या पिढीला समुद्रातून मासे मिळणार नाहीत.
राहिलो मिळणार नाही
जे लोक ज्यांच्याकडे अमाप पैसा आहे त्यांनी या व्यवसायात पैसा गुंतवला, असेच लोक ह्या चुकीच्या मार्गाने मासेमारी करण्याचा प्रयत्न करतात आणि समुद्रातल्या संपत्तीची वाट लावत आहेत. साहेबांनी दरवेळेसारखी आता आश्वासनच दिली आहेत की आम्ही पकडू, करू करू. प्रत्येक वेळी असं होतं आहे की आम्ही जमलेले मच्छीमार, आम्ही जे छोटे मच्छीमार जेव्हा समुद्रात जातो, आमच्या जे निदर्शनास येतं ते निदर्शनास आल्यानंतर आम्ही ह्यांना सांगतो, तेव्हा ह्यांना कळतं की समुद्रात अशा अशा प्रकारची काही चुकीच्या गोष्टी होत आहेत. मग ज्यासाठी सरकारने हे अधिकारी ठेवले आहेत ह्यांच्याही निदर्शनास का नाही, त्यांच्या ज्या गस्ती नौका आहेत त्यांना का दिसत नाहीत, असे आमचे प्रश्न आहेत. ती भूमिका ही नक्की तीव्र असणार आहे आणि त्या पलीकडे ह्याही गोष्टीचा विचार करावा की ह्या जे खरोखर मच्छीमार आहेत किंवा पारंपरिक मच्छीमार आहेत त्यांचं काय होईल ह्याचाही विचार शासनाने केला पाहिजे.
असणार आहे.
हे असंच चालू होत राहत असेल तर आम्ही अजून काय करू, अजून काय करू ह्या गोष्टी लक्ष देण्यापेक्षा त्यांनी खरोखर मच्छीमाराला काय कमतरता आहे आणि त्यांचा विकास कसा होईल ह्या गोष्टीकडे लक्ष द्यावं.
की आमचे भाग्यवती मच्छीमारांचे माननीय मंत्री नितेश राणे साहेबांनी खरं निर्णय चांगले घेतलेले आहेत, पण स्थानिक लेवलला बोलायचं झालं ना तर जिल्हा प्रशासन असेल, हे असेल की कुठल्याही प्रकारे ना आम्हाला साथ देत नाही आहेत. आता बोलायचं झालं तर मिरकाडे बंदरावरती सागरी सुरक्षक आहेत, कर्ल्यात आहेत, राजवाड्यात आहेत, पण इथूनच मिळून मोठी चोरी होते मच्छीमारीची. मुळात काय सांगायचं असं, ज्या नौकांना परवानाच नाही अशा नौकासुद्धा मासेमारी आत समुद्रात जातात. त्यांच्या याच्या नियोजन ठेवणार कोण? सागरी रक्षक ना, मग तेच काय लक्ष देत नाहीत.